नमस्कार भावांनो, आपला सर्वांचा लाडका बकासुरात मौजे बरट एक आदत एक बैल मैदानात पळणार आहे. तर बकासूर कोणत्या गटात पळणार आहे, कोणत्या गटामध्ये चिठ्ठ्या निघालेल्या आहेत, हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर भावांनो, मी सकाळीच व्हिडिओ टाकली बकासूरचा पैरा कोणासोबत, तर पैरा तुम्हाला समजलाच असेल. त्या पैऱ्याचं नाव आहे गोल्या. आदत नावाचा नंदी आहे गोल्या, जो की वजीर 916 आहे. त्यांच्या दावणीतील हा गोल्या नावाचा नंदी आज बकासूर सोबत आपल्याला मौजे बरट मैदानात पळताना दिसेल. चांगलाच नंदी आहे हा गोल्या नावाचा नंदी. फॉर्च्युनर मैदानामध्ये सेमीफायनलला 2 नंबरला गाडी उतरली होती, गटपास झाली होती. त्यामुळे हा नंदी देखील चांगलाच आहे. आता त्या गोल्या नावाच्या नंदीला बकासूरसारखा पैरा मिळाला म्हटल्यावर टॉपच स्पीड लागणार आहे बकासूर आणि गोल्याला. तर भावांनो, कालच चिठ्ठ्या पुकारून झालेल्या आहेत. तर मोहिलशेठ धुमाल यांच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या होत्या. एक गट क्रमांक 26मध्ये तास 8वर आणि एक गट क्रमांक 56मध्ये तास 7वर, अशा दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. पण मला माहिती मिळतोय की गट क्रमांक 26मध्ये पळण्याची दाट शक्यता आहे. पण ते असं देखील म्हणालेत, 26 गट हा कडेने असल्यामुळे लवकर देखील पळू शकतो जर चिठ्ठी मिळाली तर. जर चिठ्ठी दुसऱ्याच्या नावाने नाही मिळाली तर गट क्रमांक 26मध्येच आपल्याला बकासूर आणि गोळ्या नावाचा नंदी पळताना दिसणार आहे. तर बेस्ट ऑफ लक बकासूर आणि गोल्याला आत मौजे बरट एक आदत एक बैल मैदानासाठी. धन्यवाद भावांनो.